नमस्कार. आज ज्येष्ठ शुक्ल चतुर्थी शके 1936 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. उच्च माध्यमिक म्हणजे 12वीच्या परीक्षेत ठाणे जिल्ह्याचा निकाल 71.94%. 12वीच्या निकालातही नेहमीप्रमाणे उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये मुलींची बाजी. आणि स्थानिक संस्था कर रद्द करण्याचा निर्णय शासनाने तातडीने घेतल्यास 8 जूनपासून बेमुदत आंदोलनाचा कामगार फेडरेशनचा इशारा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे 12वीच्या परीक्षेचा ठाणे जिल्ह्याचा निकाल 71.94% लागला आहे. या परीक्षेत जिल्ह्यातून 1,44,063 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 75,149 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये 56,704 मुलं तर 47,759 मुली बसल्या होत्या. त्यापैकी 37,730 मुलं तर 37,419 मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये मुलांची टक्केवारी 66.54% आहे, तर मुलींची टक्केवारी 78.35% आहे. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे 12वीच्या परीक्षेच्या ठाणे जिल्ह्याच्या निकालात यावेळी विज्ञान शाखेतील मुलांनी बाजी मारली आहे. विज्ञान शाखेचा निकाल 87.24% लागला आहे. कला शाखेचा निकाल 67.53% तर वाणिज्य शाखेचा निकाल 72.95% लागला आहे. विज्ञान शाखेतून 29,340 विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यापैकी 25,597 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष श्रेणीतून 2,232, प्रथम श्रेणीतून 6,467, द्वितीय श्रेणीतून 14,083, तृतीय श्रेणीतून 2,815 विद्यार्थी ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत.
कला शाखेतून 20,106 विद्यार्थी या परीक्षेस बसले होते. त्यापैकी 13,577 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष श्रेणीतून 220, प्रथम श्रेणीतून 2973, द्वितीय श्रेणीतून 7851, तृतीय श्रेणीतून 2533 विद्यार्थी ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. वाणिज्य शाखेतून 46,855 विद्यार्थी या परीक्षेस बसले होते. त्यापैकी 34,179 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष श्रेणीतून 2667, प्रथम श्रेणीतून 10,831, द्वितीय श्रेणीतून 15,738, तृतीय श्रेणीतून 4,943 विद्यार्थी ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या परीक्षेत ठाणे जिल्ह्याच्या निकालात नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारली आहे. या परीक्षेत जिल्ह्यातून 51,918 मुलं तर 45,691 मुली असे एकूण 97,609 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 37,171 मुलं तर 37,432 मुली असे एकूण 74,603 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. मुलांच्या तुलनेत मुली 12वीच्या परीक्षेत जरी कमी बसल्या असल्या तरी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मुलींची संख्या अधिक आहे. टक्केवारीमध्ये 71.60% मुलं उत्तीर्ण झाली आहेत तर 81.92% ही मुलींच्या उत्तीर्ण होण्याची टक्केवारी आहे. राज्य शासनाने व्यापाऱ्यांच्या दबावाला बळी पडून स्थानिक संस्था कर रद्द करण्याचा निर्णय घेतल्यास 8 जूनपासून राज्यातील सर्व महापालिकेतील कर्मचारी बेमुदत आंदोलन करतील असा इशारा महाराष्ट्र राज्य महापालिका नगरपालिका कामगार कर्मचारी संघटना फेडरेशननी दिला आहे. राज्यातील 27 महापालिकांमधील कामगार संघटनांनी आपापले झेंडे आणि मतभेद विसरून राज्य शासनाच्या या निर्णयाविरुद्ध लढण्याचा निर्णय काल एका बैठकीत घेतला. राज्य शासन व्यापाऱ्यांच्या दबावाखाली स्थानिक संस्था कर रद्द करण्याचा निर्णय घेणार असल्याची चर्चा आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने जकात आणि स्थानिक संस्था करासंदर्भात सुनावणी करून निर्णय घ्यायला हवा असे स्पष्ट सांगितलं असतानाही मुंबई उच्च न्यायालयाने 4 महिने यावर सुनावणी घेतलेली नाही. स्थानिक संस्था कर आता न्यायप्रविष्ट बाब असून याबाबत निर्णय घेतल्यास तो न्यायालयाचा अवमान ठरेल. राज्य शासनाने कोणत्याही कामगार संघटनांशी चर्चा न करता एकतर्फी घेतलेल्या निर्णयास फेडरेशननी विरोध दर्शवला आहे. मात्र राज्यातील सर्व महापालिका कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून राज्य शासनाचा निषेध केला. फेडरेशनतर्फे मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय कृषी मंत्र्यांना निवेदन सादर केलं जाणार असून फेडरेशनशी बोलणी न करता मुंबई आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट न पाहता स्थानिक संस्था कर रद्द करण्याचा निर्णय झाल्यास 8 जूनपासून बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा फेडरेशनने दिला आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
तात्पुरता वीज मीटर देण्यासाठी 2000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या राज्य विद्युत महामंडळाच्या सहाय्यक अभियंत्यास 2000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. राजेंद्र नारकर यांचा इलेक्ट्रिक ठेकेदाराचा व्यवसाय आहे. त्यांना संतोष पवार यांच्या बांधकाम साईट करता तात्पुरता वीज मीटर हवा होता. यासाठी त्यांनी राज्य विद्युत महामंडळाकडे अर्जही केला होता. राज्य विद्युत महामंडळाच्या कल्याण विभागाच्या सहाय्यक अभियंता विश्वनाथ सानप यांनी नारकर यांच्याकडे यासाठी 2000 रुपयांची मागणी केली होती. नारकर यांनी या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केलेल्या तक्रारीनंतर लाचलुचपत विभागाने राज्य विद्युत मंडळाच्या कल्याण येथील कार्यालयात हे 2000 रुपये स्वीकारताना विश्वनाथ सानप यांना रंगेहात अटक केली. नरेंद्र मोदी यांचं सरकार देशात खरोखरच अच्छे दिन आणेल असा विश्वास भारताच्या माजी पंतप्रधानांचे सल्लागार प्रभाकर देवधर यांनी काल ठाण्यात बोलताना व्यक्त केला. मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या 121व्या वार्षिक उत्सवात वा अ रेगे वाङ्मयीन पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलताना देवधर यांनी हा विश्वास व्यक्त केला. मोदींबाबत असा विश्वास आपण कसा व्यक्त करता असा प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी सांगितलं की मोदींबरोबर आपली बऱ्याच वेळा चर्चा झाली असून या चर्चेतून जे निष्पन्न झालं त्यातून आपल्याला हा विश्वास वाटतो. यावर सरकारने विचारल्यास आपण सरकारला सल्ला देणार का या प्रश्नावर आपल्यासारख्या ज्येष्ठ माणसांनी काय सल्ला द्यायचा असा प्रश्न त्यांनी हसत हसत उपस्थित केला. बँकांच्या संगणकीकरणाच्या वेळेस निर्माण झालेला विरोध आपण कसा दूर केला याची माहिती त्यांनी यावेळी दिली. बँकेतील कर्मचाऱ्यांचा संगणकाला विरोध नव्हता, तर कर्मचाऱ्यांना यासाठी काही अतिरिक्त भत्ते हवे होते आणि बँकांचं व्यवस्थापन या गोष्टीच्या तीव्र विरोधात होते. शेवटी ज्येष्ठ कामगार नेते बागाराम तुळपुळे यांच्या मदतीने हा प्रश्न सोडवला.
गोव्यात झालेल्या बँकांच्या परिषदेमध्ये बँका कशा चुकीच्या आहेत हे आपण यामुळे सिद्ध करू शकलो असं त्यांनी सांगितलं. 1985मध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी त्यांना इलेक्ट्रॉनिक आयोगाचं अध्यक्षपद दिलं होतं. त्यानंतर त्यांची पंतप्रधानांचे इलेक्ट्रॉनिक विषयक सल्लागार म्हणूनही नियुक्ती झाली होती. ब्रॉडकास्ट काउन्सिलचे अध्यक्ष असताना 1992-93मध्ये त्यांनी माध्यमांच्या खाजगीकरणाचा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतरच आपल्याकडे खाजगी चॅनल्सचं पेव फुटलं. यावेळी देवधर यांच्या हस्ते माधवी घारपुरे, प्रभाकर भाटलेकर, श्रीकांत बोजेवार आणि नीला पाटील यांना वा. अ. रेगे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. राज्यातील पोलिसांना अपेक्षित असलेल्या बढत्या आणि बदल्या लवकरच होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आता संपली असून या आचारसंहितेत या बढत्या आणि बदल्या अडकल्या होत्या. जवळपास 2,500हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या वार्षिक बढत्या अथवा बदल्या अपेक्षित आहेत. गेल्या आठवड्यात पोलीस महासंचालकांनी 95 पोलीस निरीक्षकांना सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पोलीस उपअधीक्षक म्हणून बढत्या दिल्या आहेत. 394 सहाय्यक पोलीस निरीक्षकांना पोलीस निरीक्षक म्हणून तर 1110 पोलीस उपनिरीक्षकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून आणि 124 मुख्य शिपायांना पोलीस उपनिरीक्षक म्हणून बढत्या देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे 492 पोलीस निरीक्षक, 58 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 131 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. 5 अधिकाऱ्यांची थेट पोलीस उपअधीक्षक अथवा सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती झाली असून त्यामध्ये 2 महिला अधिकारी आहेत. बढत्यांमध्ये ठाण्यातील 7 पोलीस निरीक्षकांना सहाय्यक पोलीस आयुक्त अथवा पोलीस उपअधीक्षक म्हणून बढती देण्यात आली असून त्यांची ठाण्याबाहेर बदली झाली आहे. रवींद्र वाडेकर, निलेश राऊत, किशोर नाईक, मारुती ताटे, अशोक जगताप, दत्ता घोगरे आणि युसुफ बागवान यांच्या बढतीवर ठाण्याबाहेर बदल्या झाल्या आहेत. तर ST Vatkar, SK Dubal, NS Bhosale, Vikas Totawar यांच्या ठाण्यात बदल्या झाल्या आहेत. तर ठाण्यातील चंद्रकांत थोरात आणि भरत शेळके या दोघांना ठाण्यातच सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून बढती मिळाली आहे. या दोघांनाही उत्कृष्ट पोलीस सेवेचं पदक येत्या 6 तारखेला राज्यपालांच्या हस्ते मिळणार आहे.